नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण टेस्टी टेस्टी थंडगार पौष्टिक बदाम मिल्क शेक कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. तर इथे बघा, मोठी कढई घेतलेली आहे आणि कढई घेताना शक्यतो जाडबुडाची घ्यायची आहे आणि यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे आणि ते पूर्ण फिरवून घ्यायचं आहे. असं केल्याने काय होतं, आपलं दूध आहे ते खाली करपत नाही. आता इथे मी घेतलेलं आहे 1 लिटर म्हशीचं दूध. आता हे दूध आपल्याला मीडियम गॅसवर उकळून घ्यायचं आहे. आता इथे मी 20 बदाम घेतलेले आहे, गरम पाण्यामध्ये भिजवून घेतले आणि त्यानंतर त्याची साल काढून घेतलेली आहे. आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहे आणि जे कढईमध्ये आपण दूध गरम करायला ठेवलं त्यातलंच 1 चमचाभर दूध इथे मी घेतलेलं आहे आणि आता याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण बारीक अशी ही पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता त्यानंतर आपल्याला एक घोळ तयार करायचा आहे. यामध्ये घेतलेले आहे मी इथे 1 वाटी, त्यानंतर व्हॅनिलाची 1 चमचा कस्टर्ड पावडर घेतलेली आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे पाव कप दूध. आता दूध घेताना इथे हे थंड घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने हे सगळं मिक्स करून घ्यायचं, कुठेही गाठी गठोळी राहणार नाही, अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, थंड दूध घेतल्यामुळे काय होतं, पटकन अशा याच्या गाठी मोडल्या जातात. गरम दूध अजिबात घ्यायचं नाही, त्यामुळे काय होतं, गरम दुधामुळे गठुळ्या जास्त होतात आणि पटकन अशा ह्या विरघळत नाही. आता हे आपण बाजूला ठेवून देऊ. तर इथे दुधाला छान उकळी आलेली आहे. यामध्ये घालायचं आहे आपल्याला 10 ते 12 केशरच्या काड्या, त्यामुळे रंग आणि चव छान लागते. तर बघा, आपण 10 ते 12 मिनिटे मीडियम गॅसवर उकळायला ठेवलं आणि छान असे हे उकळलेलं आहे. आता पुन्हा आपल्याला 5 मिनिटे हे उकळून घ्यायचं आहे. तर 5 मिनिटांनी बघा, केशरमुळे छान असा कलर आलेला आहे आणि जी कडेला साय असते ती सायसुद्धा आपल्याला काढून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे, आपण जी बदामची पेस्ट केलेली ती यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे. बघा, अशा पद्धतीने आता आपल्याला सतत हे ढवळत राहायचं आहे.
तर बघा, असं ढवळून घेतल्यामुळे काय होतं, एकसारखं हे मिक्स होतं आणि बदाम शेकसुद्धा आपला टेस्टी लागतो. आता यामध्येच घालायचं आहे आपल्याला इथे 6 चमचे साखर. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता मीडियम गॅसवर आपल्याला 5 मिनिटे हे आटवून घ्यायचं आहे. तर इथे 5 मिनिटांनी बघू शकता दूध छान असं खळखळ उकळलेलं आहे, साखर पूर्ण विरघळलेली आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला बदाम आणि पिस्त्याचे काही काप करून घेतलेले आहे, यामध्ये घालायचे आहे. त्यानंतर यामध्ये घालायचा आहे आपण जो घोल बनवून घेतला तो यामध्ये घालायचा आहे. तळापासून ढवळून घ्यायचा आणि आपल्याला अगदी थोडा थोडा घालायचा आहे. बघा, थोडंसं घालायचं, ढवळून घ्यायचं आहे, कारण यामध्ये कॉर्नफ्लॉवर असतं त्यामुळे पटकन असे हे घट्ट होतं. अगदी थोडं थोडं घालून मिक्स करायचं आहे. बघा, अशा पद्धतीने चवीला अप्रतिम लागतो. आता उन्हाळा आहे आणि मुलांना थंड थंड प्यावंसं वाटतं, बाहेरचं नकोसं वाटतं, त्यासाठी घरातच असं सोप्या पद्धतीने केलं तर अगदी मुलेसुद्धा आवडीने पितील. आता आपण 7 ते 8 मिनिटासाठी हे सगळं हलवत हलवत उकळून घ्यायचं आहे. कुठेही बाजूला जायचं नाही, कारण यामध्ये कॉर्नफ्लॉवर असल्यामुळे काय होतं, खाली लागू शकतं. त्यासाठी आपल्याला हे सतत ढवळून घेणं गरजेचं आहे. तर बघा, 7 ते 8 मिनिटे आपण उकळून घेतलेला आहे आणि दाटसरपणा यायला लागलेला आहे. अजून 5 मिनिटे आपण उकळून घ्यायचं आहे. जोपर्यंत यावरती चांगली कोटिंग येत नाही तोपर्यंत आपण हे शिजवून घ्यायचं आहे. थोडंसं दाटसर करून घ्यायचं आहे. अजून 5 मिनिटासाठी आपण हे उकळून घेणार आहे. तर बघा, 5 मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता छान असा घट्टपणा आलेला आहे आणि तुम्ही इथे कोटिंग बघू शकता, छान असं दाटसर झालेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा चमचा वेलची पूड साखरेत बारीक केलेली आणि आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. बघा, हे सगळं मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला एका बाउलमध्ये ओतून किचन ओट्यावरच थंड करून घ्यायचं आहे. तर बघा, इथे मी मोठा बाउल घेतलेला आहे आणि यामध्ये आपल्याला हे सगळं मिश्रण ओतून घ्यायचं आहे. आता आपल्याला किचन ओट्यावरच हे थंड करून घ्यायचं आहे, म्हणजे छान असा दाटसरपणा येतो. थंड झाल्यानंतर आपल्याला 2 तासासाठी हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे.
तर बघा, 2 तास आपण फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं आणि तुम्ही दाटसरपणा बघू शकता. अतिशय छान असा आपला हा बदाम शेक तयार झालेला आहे. अगदी जसं आपण गाड्यावर भेटतो अगदी त्याच पद्धतीचा झालेला आहे आणि त्याच चवीचा झालेला आहे. आता आपण ग्लासमध्ये सर्व करून घेऊ. आता उन्हाळ्यामध्ये आपण जेव्हा गाड्यावरचा घेतो त्यावेळेस खूप महाग भेटतो आणि कधी बनवलेला असतो ते आपल्याला माहीत नसतं. तर अशा ह्या सोप्या पद्धतीचा आपण घरच्या घरी 4 साहित्यांमध्ये बनवू शकतो आणि चवीला तर अप्रतिम लागतो. करायला खूप सोपा आहे आणि पिण्यासाठी तर खूप असा चविष्ट आहे. तर इथे आपला टेस्टी थंडगार पौष्टिक असा बदाम मिल्कशेक पिण्यासाठी तयार झालेला आहे. आता यावरती घालूया जरासे बदाम आणि पिस्त्याचे काप. चवीला अतिशय सुंदर झालेला आहे आणि तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून अगदी 2 दिवससुद्धा हा पिऊ शकता. चवीला भन्नाट लागतो. एकदा ह्या चवीचा 4 साहित्यामध्ये एकदम परफेक्ट असं प्रमाण मी सांगितलेलं आहे. तर माझ्या पद्धतीने असा तुम्ही बदाम मिल्कशेक एकदा जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.